सर्वात आधी नवीन वर्षाच्या पहिल्या सणाच्या म्हणजे मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. नमस्कार, मी Priya, Priya's Unique Recipe तुमचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आज आपण इथे शेंगसोल्याची रेसिपी पाहणार आहोत. shengsola म्हणजे काही भागामध्ये याला खेंगाट म्हणतात. भोगी दिवशी सर्व घरांमध्ये हा खेंगाट म्हणजे shengsola हा पदार्थ केला जातो. तर सातारी भाषामध्ये shengsola म्हणतात, तर आपण शेंगसोल्याचीच रेसिपी पाहणार आहोत. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं हा पदार्थ केला जातो. तर आता इथे आपण शेंगसोल्याचं साहित्य पाहून घेऊयात. शेंगसोल्याचे जे वाटण आहे ते खूपच मस्त वेगळ्या पद्धतीने मी केलेलं आहे. याच पद्धतीने तुम्ही वाटण करून पहा, shengsola खूपच चमचमीत आणि झणझणीत असं तयार होईल, खूपच टेस्टी असं तयार होईल. तर त्यासाठी आपण पाव वाटी खोबऱ्याचा किस तयार करून घेतलेला आहे. चार ते पाच लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत, म्हणजेच चार पाच लवंगा, चार पाच मिरे, दालचिनीचा तुकडा आणि चक्रीफूलच्या दोन पाकळ्या, दोन चमचे तीळ घ्यायचे आहेत आणि एक चमचा इथे धने घेतलेले आहेत. तर आता इकडे शेंगसोल्यासाठी जे हे वालाच्या शेंगा भेटतात त्या आपण इथे घेतलेल्या आहेत. दोनशे पन्नास ग्रॅम, एक पाऊण वाटी म्हणजे असे इथे शेंगदाणे घेतलेले आहेत, भिजवून घेतलेले आहेत रात्रभर, आणि अर्धी वाटी इथे हरभरे घेतलेले आहेत, ते सुद्धा रात्रभर असे भिजवून घेतलेले आहेत. वाटाणे घेतलेले आहेत पाव वाटी, गाजर घेतलेले आहेत काप करून पाव वाटी आणि एक वांग घेतलेलं आहे मोठ्या साईजचं कट करून, आणि इथे बोरं घेतलेले आहेत, राय रायबोरं आहेत ही जवळजवळ सात ते आठ रायबोरं अशी कट करून घेतलेले आहेत उभ्या आकारामध्ये. ओला हरभरा सुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल असतो, तो तुम्ही या जागेवर घेऊ शकता किंवा तुमच्या भागामध्ये ज्या वेगवेगळ्या भाज्या यामध्ये घालतात त्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. पण आता हे बघा, इथे वाटण जे आपण करणार आहोत ते सेम प्रोसेसमध्ये ठेवा, सेम ठेवा. हे वाटण हे या पद्धतीने केलं तर ही शेंगसोल्याची टेस्ट अमेझिंग होते, खूपच वेगळ्या पद्धतीने shengsola मस्त चटपटीत आणि चमचमीत असं तयार होतो. तर इथे मी पाव वाटी हे खोबऱ्याचा केस घेतलेला आहे, तो व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. अगदी मस्त गुलाबी रंग येईपर्यंत आपण हा खोबऱ्याचा किस बारीक करून सॉरी इथे भाजून घेणार आहोत. तर हे बघा, खोबऱ्याचा किस छान असा भाजून घेतल्यानंतर यामध्ये आपण हे जे पांढरे तीळ घेतलेले आहे ते सुद्धा यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. मस्त असे हे जे तीळ आहे ते असे तडतडले की आपण बाजूला करून घेणार आहोत. तर हे बघा, पांढरे तीळ सुद्धा व्यवस्थित असे तडतडून इथे आपण घेणार आहोत. यामध्ये कारळं सुद्धा ॲड करतात, तर इथे माझ्याकडे कारळं नाही आहेत, तर कारळे सुद्धा तुमच्याकडे असतील तर हे कारळे सुद्धा यामध्ये असे भाजून घालायचे आहेत. असे कारळे दोन चमचे घ्यायचे आहेत आणि ते व्यवस्थित गरम करून यामध्ये भाजून बाजूला करून घेणार आहोत. आता त्याचबरोबर हा जो आपण खडा मसाला घेतलेला आहे आणि त्याबरोबर ह्या ज्या हिरव्या मि सॉरी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत त्यासुद्धा अशा व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. मस्त अशा गरम करून घ्यायच्या आहेत अगदी कमी गॅसवर, आणि हे सर्व एकत्र मिक्स करून आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. सुरुवातीला हा सर्व सुका जो मसाला आहे तो बारीक करून घेऊयात आणि नंतर यामध्ये आपण लसूण ॲड करून घेणार आहोत. तर हे बघा, यामध्ये सर्व हे हे आता गरम झालेले आहेत मिरच्या आणि हे धने हे सर्व व्यवस्थित गरम झालेलं आहे. हे आता आपण बारीक करून घेणार आहोत आणि यामध्ये सात ते आठ लसूणच्या पाकळ्या नंतर ॲड करून घ्यायच्या आहेत. तर आता हे बघा व्यवस्थित असं बारीक झालेले आहे, ही पावडर तयार झालेली आहे व्यवस्थित. आता यामध्ये आपण हा जो लसूण घेतलेला आहे, जवळजवळ लसणाच्या दहा एक पाकळ्या अशा घ्यायच्या आहेत आणि त्या व्यवस्थित मिक्सरला बारीक करून इथे घेणार आहोत. तर हे बघा खूप सुंदर इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता एक कढई घ्यायची आहे. कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचे आहे. यामध्ये एक च चिमूटभर असं हिंग घालून घ्यायचं आहे, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा मोहरी आणि यामध्ये आपण जो हा मसाला तयार करून घेतलेला आहे, वाटण तयार केलेलं आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित इथे हे तळून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकताय भाजल्यानंतर लगेच याला तेल सुटलेलं आहे, तिळाला लगेच तेल सुटतं. तर हे बघा हे तयार झालेलं आहे वाटण आपलं. आता यामध्ये पाव चमचा हळद घ्यायची आहे, त्याचबरोबर एक मोठा चमचा कांदा लसूण मिसळी चटणी घेतलेली आहे. लाल रंग येण्यासाठी तिखट लाल मिर्च पावडर घेतलेला आहे अर्धा चमचा आणि त्याचबरोबर गरम मसाला घेतलेला आहे आपण इथे एक चमचा. थोडंसं तेल ॲड करूयात एक ते दोन चमचे आणि हे सर्व मसाले व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत, भाजून असे घ्यायचे आहेत मस्त असं तेलामध्ये. तर तुम्ही इथे पाहू शकताय खूप छान असा याचा स्मेलसुद्धा सुटलेला आहे आणि हे सर्व मसाले तेलामध्ये छान असे तळून आपण भाजून घेतलेले आहे, तेलसुद्धा छान असं सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण हे ज्या भिजवलेले हरभरे घेतलेले आहेत, पाव वाटी अर्धी वाटी हे जे शेंगदाणे घेतलेले आहेत भिजवून ते घालून घ्यायचे आहेत सुरुवातीला. आता यामध्ये जे आपण भाज्या घेतलेल्या आहेत चिरून त्या घालून घ्यायच्या आहेत. वांगं घेतलेलं आहे, गाजर, वाटाणे, त्याचबरोबर रायबोरे असे चिरून घेतलेले आहेत आणि आपण जे या शेंगा घेतलेल्या आहेत, वाल शेंगा निवडून घेतलेल्या आहेत, या अशा पद्धतीने निवडायच्या असतात. तर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून इथे आपण घेणार आहोत. हे छान असं मिक्स करून इथे आपण घ्यायचं आहे. सर्व मसाले या वाल शेंगांना सुद्धा व्यवस्थित लागला पाहिजे, इथपर्यंत व्यवस्थित आपण हा मसाला मिक्स करून यामध्ये घेणार आहोत. जर तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलवर जाऊन नक्की लगेच जाऊन सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या या नवनवीन Unique recipe सर्वात आधी दिसत राहतील. तर हा shengsola सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये एक वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून मस्त असा हा shengsola शिजवून घ्यायचा आहे. एका वाटी पाण्यामध्ये हा shengsola परफेक्ट शिजला जाईल. तुम्हाला मी पाणी दाखवते, हे बघा आता उकळी फुटलेली आहे. यामध्ये आपण मिठाचा वापर केलेला नाही आहे अजून. आता हा ह्या भाज्या व्यवस्थित अशा मऊ पडलेल्या आहेत, त्यांचा आकार कमी झालेला आहे. आता या ठिकाणी मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे मिठाचा अंदाज व्यवस्थित असा लागतो. तर हे बघा इथे मीठ घालून घेतलेलं आहे चवीनुसार, म्हणजे एक चमचा इथे मी मीठ घालून घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. एकच वाटी पाणी घातलेलं आहे तरी तुम्ही पाहू शकताय पाणी भरपूर असं या शेंगसोल्यामध्ये आहे. एवढ्यात हा shengsola व्यवस्थित असा शिजला जाईल. आणि जर तुमच्या भागामध्ये पातळ shengsola तयार करत असाल तर यामध्ये अजून पाणी घाला आणि ही मस्त अशी उकळी फुटल्यानंतर यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड करून घ्यायचा आहे दोन ते तीन चमचे, म्हणजे ही शेंगसोल्याची पातळ भाजीसुद्धा खूपच छान अशी तयार होईल. तर हे बघा इथे shengsola मस्त असा तयार झालेला आहे. दहा मिनिट shengsola आपण कमी गॅसवर व्यवस्थित असं शिजवून घेतलेला आहे. सर्व भाज्या खूपच छान अशा शिजलेल्या आहेत. हे एकदा व्यवस्थित सर्व मिक्स करून घेऊयात आणि तुम्ही इथे पाहू शकता, हे बघा खूप छान shengsola इथे तयार झालेला आहे. यामध्ये फक्त गार्निशिंगसाठी आपण तीळ वरून घालून घेणार आहोत. तिळाचीच ही शेंगसोल्याची रेसिपी असते. यामध्ये आता आपण कोथिंबीर घालून घ्यायची आहे, बारीक चिरलेली तीळ घालून घेतलेले आहेत. खूप छान असा भन्नाट असा shengsola दिसत आहे. कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे शेंगसोल्याला. तर यामध्ये आपण तिळाचं तीळ बारीक करून घातलेले आहे, त्यामुळे वरून फक्त असे थोडेसे तीळ घालून घेतलेले आहेत. आणि हे बघा इथे आपला shengsola खूपच छान असा तयार झालेला आहे. खूप सुंदर दिसत आहे, अगदी झणझणीत चमचमीत असा इथे shengsola तयार झालेला आहे. खूप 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 आवडेल तुम्हाला सर्वांना. तर ही शेंगसोल्याची रेसिपी एकदा अशीच तयार करून बघा, वाटणसुद्धा याच पद्धतीने तयार करून बघा, खूपच सुंदर असा shengsola इथे तुमचा तयार होईल. चला तर आता उद्या पुन्हा भेटू अशाच नवनवीन युनिक रेसिपींबरोबर. तोपर्यंत पोट खुश तर मन खुश, त्यामुळे नेहमी खात राहा आणि हसत राहा. Thank you.